हॅलो फ्रेंड्स, आज आपण अर्धा किलो स्ट्रॉबेरी फ्लेवरची खूपच सुंदर अशी केक डिझाईन पाहणार आहोत. तर मी 180 ग्रॅम व्हॅनिला प्रीमिक्स घेऊन त्यामध्ये 1 चमचा तेल, गरजेनुसार पाणी आणि 1 ते 2 थेंब स्ट्रॉबेरी इसेन्स आणि एकच थेंब लाल कलरचा टाकून हे बॅटर तयार करून ते 6 इंचाच्या टीनमध्ये 25 ते 30 मिनिटासाठी बेक करून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहत असाल की खूपच सुंदर आपला केक स्पॉन्ज बेक झालेला आहे, एकदम छान असे. तर आपण आता याच्या 3 लेयर करून घेणार आहोत. तर मी शक्यतो असे दोऱ्याच्या सहाय्यानेच जे आपलं केकचे लेयर आहेत ना ते कट करून घेते, त्यामुळे आपले ब्रेड स्पॉन्जचे अजिबात क्रम्स वगैरे निघत नाहीत. तर आता मी काय केले की आपले पहिली फर्स्ट लेयर ठेवून घेतलेले आहे, शुगर सिरपने सोक करून त्यावरती क्रीम टाकून घेतलेले आहे. तर हे मी आता स्ट्रॉबेरी क्रश टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर मी हे आजच्या केकसाठी मला आपण जसे डार्क कंपाऊंडचे गनाश करतो ना तसे व्हाईट कंपाऊंडचे मी हे गनाश करून घेतलेले आहे आणि तेच वरती टाकून घेत आहे स्ट्रॉबेरी क्रश टाकून घेतल्याच्या नंतर. तर व्हाईट कंपाऊंड टाकल्यामुळे खूपच छान असा आपल्या केकला टेस्ट येते. तर मी शक्यतो काय करते की व्हाईट कंपाऊंडच खिसून टाकते, पण आज माझ्याकडे हे गनाश होते म्हणून मी हे गनाश टाकलेले आहे. तर आता बोलत बोलत तुम्ही पाहू शकता की क्रम कोटिंग पण झाली आणि मी लगेच फिनिशिंगला पण घेतलेला आहे केक. तर या पद्धतीने आता आपल्या केकला खूप छान अशी फिनिशिंग पण झालेली आहे. या केकची ऑर्डर मला सोसायटीमधूनच आली होती आणि एकाच दिवशी एकाच कस्टमरकडून 2 ऑर्डर होत्या, एक Anniversary ची होती आणि एक बड्डेसाठी होती. तर त्यांची अशी काही डिमांड नव्हती की कसे तुम्ही तुमच्या मर्जीने बनवा म्हणून सांगितले होते. तर हे मी गनाश केलेले आहे. तर जेवढी आपण व्हाईट कंपाऊंड घेतलेली आहे त्याच्या अर्धी आपण व्हिप क्रीम घेऊन त्यामध्ये 2 थेंब लाल कलर आणि अर्धा ते 1 थेंब व्हाईट कलर टाकून घेतलेला आहे. त्याने या पद्धतीचा कलर आपल्या गनाशला आलेला आहे. खूपच छान आपले गनाश तयार झालेले आहे. तुम्ही जेवढी चॉकलेट घेताना त्याचीच अर्धी क्रीम घ्यायची, खूप छान असे गनाश परफेक्ट तयार होते. तर आता व्यवस्थित असे आपले वरतून गनाश पांगून झालेले आहे आणि त्याचबरोबर आता आपण साईडने थोडीशी ड्रिपिंग देऊन घेऊयात. तर कस्टमरने माझ्या मर्जीनेच केक बनवायला सांगितला होता, फक्त म्हणले Anniversary साठी एक पाहिजे आणि एक बड्डेसाठी पाहिजे, चॉकलेट फ्लेवर आणि स्ट्रॉबेरी फ्लेवर म्हणून त्यांनी सांगितले होते. नंतर मी काय केले, आता एक petal nozzle, rose petal nozzle घेऊन आपण 3 गुलाबाचे फुले काढून घेणार आहोत. गुलाबाचे फुले खूपच सुंदर झाली होती, मला तर खूपच आवडली, एकदम रिअल असल्यासारखेच वाटत होते. तुम्हाला गुलाबाचे फुले जमतात का नाही, आणि जमत नसतील ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मी एक स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी एक घेऊन येईल गुलाबाचे फुलं बनवायचा. तर आता 3 हे गुलाबाचे फुले ठेवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी एक नंतर पायपिंग बॅगमध्ये ग्रीन कलरची क्रीम तयार करून घेतली आणि त्याला फी कट दिला. तर सॉरी, कॅमेऱ्यापुढे माझा हात आला त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित असे दिसले नाही. तर साईडने आपण आता फक्त बाजूने पाने काढून घेणार आहोत. तर खूपच सुंदर ही डिझाईन दिसत होती आणि कलर कॉम्बिनेशन तर एकच नंबर दिसत होते. तर तुम्ही पाहत असाल खूपच सुंदर असे आपले गुलाबाचे फुले पण तयार झाली होती. मी साईडने बॉर्डर वगैरे करणार नव्हते कारण की साईडचे जे ड्रीप आलेली आहे ती खूप सुंदर दिसत होती केकची.
तर या पद्धतीने आपला केक तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटत आहे केक? थोडा जरी आवडत असेल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मी आता तुम्हाला वजन करून दाखवते. तर तुम्ही पाहू शकतात की 708 ग्रॅम म्हणजेच 700 ग्रॅम आपल्या केकचे वजन झालेले आहे. तर मी या केकचे 400 रुपये कस्टमरकडून घेतले, कारण की आपला केक हा वजनाने जास्त झाला होता. तर या पद्धतीचे तुम्ही पाहू शकतात की हे मी दोन केक तयार केले होते. तर तुम्हाला कोणता केक जास्त आवडला मला सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.